हे उलटे काम असले कराले, <laughs> डबल डबल केलं तर ते उलट. रोड तयार होऊ लागलाय तरी पण वाहनाची वाहतूक चालूच आहे. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? I hope की सर्वजण ठीक असणार. तर मित्रांनो, आज आमच्या गावामध्ये खूप वर्षांनी रोड बनत आहे. म्हणजे आधी होता रोड, पण पावसामुळे खराब झालता मित्रांनो. तर आता आमच्या गावामध्ये परत रोड बनालाय आणि आम्ही ते बघायला जाणार आहे आज. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. पुढे रोडचं काम चालूच आहे आणि आम्ही आता निघालोय रोड
मला कळते आता.
का बरं?
बघण्यासाठी.
कसं वाटालय रोड बनाला गावात?
नंबर एक, नंबर एक.
किती वर्षानं बनाला?
लय वर्षांनी, दहा दहा वर्षांनी म्हणाल दहा.
दहा वर्षानं. चिकू, तुला कसं वाटालय?
नंबर एक
तर मित्रांनो, खरंच गावामध्ये खूप अवघड होतं, रोडची सोय नव्हती, पण आता रोड बनालाय आणि एक चांगली सोय झाली आहे मित्रांनो. आणि गाड्या जाण्यासाठी खूपच चांगलं झाले. सम्यक थंबनेल घ्यायचं होतं तुमचं.
थंबनेल घे की मग. असं करता दोघ जण.
काय झालं?
पडलं बे.
आपल्या देशाचं बरोबर आहे बघा, असंच होतंय. साधं पैप सुद्धा ठेवणार लोक त्या ह्याचे हायवेचे. अहमदपूरमध्ये तसंच झाले, पैप चोरी झालेत हायवेचे मित्रांनो तिथं. आणि इथं काही चांगलं बनायला तर बनवूच देणार त्या देशामध्ये आपल्या. लोक रोडून कसंही चलाले तर पायाना रोड उकराले तर.
रोड आले.
आणि हे बघू शकता तुम्ही,
हो का, असले लोक इथे, असले फटाके लावले इथे रोडवर, असले कचरा करणारे इथं गाईज. हो का मित्रांनो, हो का, हो का, यस यही शख्स है गाईज जो की
नाही मजाकचा विषय झाला मित्रांनो. तर आम्ही पण चला रोड बनालाय तर, पण पाय उचलून चलावं असं.
हो का अशा गाडी आणणारे.
आज वाटतंय की गावात खराखुरा बदल झालाय.
सुंदरी सुंदरी तुझं नाव का?
या रस्त्याहून मुलं शाळेला जायचे, त्यांना त्रास व्हायचा, पण आता खरंच खूप मोठं काम झाले. लोकांना त्रास नाही, गाड्यांची सोय.
अबे ते गणवेशाचं बघ, कोणा माती आहे का कोणा.
पावसाळ्यात खड्ड्यातून जायचे दिवस संपले मित्रांनो. आता खरंच असं वाटतंय या रोडकडे बघून.
पाणी टाकले इथं नका.
हम्म पाणी कशावर टाकले?
आणि
टाकले का पाणी?
अगं इथं बघ की, हो.
पाणी टाकले गाईज.
हो, इथं बघ की.
अरे हा, बरोबर बरोबर आहे.
तो कसला मोठा रोड रोड करे भाई.
मित्रांनो, हे बघा म्हशीचा कळप, शेताची हिरवाई, हीच तर गावाकडची खरी वाईब आहे.
हा
वाचला का हिरो?
हो का, असलं काय रोड पाणी टाकले, पाणी टाक पाणी टाकले
ही चांगला झाला फिट एकदम, वरच्यावर मजबूत होत आहे आता.
खटाखाटी पडत
हा,
गोठू तर इथं
जीव खुशी झाली का त्याला? इकडे काय म्हणाल, रिपीट करा ते. तर आता मित्रांनो मी ब्लॉग करत होतो तर एका मुलाला फार खुशी झाली मित्रांनो.
ओलडा ये काय मेरी शाळा है.
<laughs> तर चिक्कू आणि सम्यकची मित्रांनो शाळा आहे, गावाकडची शाळा म्हणून मी एक ब्लॉग बनवला होता मित्रांनो. जर तुम्ही तो बघितला नसेल तर हा ब्लॉग बघितल्यानंतर तो ब्लॉग बघा, मी त्याची लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये, तर तोही ब्लॉग तुम्ही नक्की बघा जाऊन.
पाणी पिऊन जगर दादा.
तर ही निसर्गाच्या सानिध्यातली शाळा आहे मित्रांनो.
एकदम शांती आहे आजूबाजूला, गर्दी नाही, काही नाही. हे कुठे चाला तुम्ही?
चिकू हे कावळे.
चला बरं बघू. तर आवळ्याचं झाड आहे इथे एक मित्रांनो. तर आवळे बघता भेटले तर ताजे एकदम झाडाचे, खाली पडलेले. दगड घालणार नाही काही, <laughs> खाली पडलेले बघू. भेटलाय चांगला नाही. तिथे एक दिसायला मित्रांनो आवळा, पण जास्त उंच आहे. दगड काय घालू वाटणार गेले आम्हाला. झाडावर चढा येते का असं?
जाऊ का?
नको, पडशील.
येते येते.
नको, पाय हात मोड जाय. चल, मजाक केलो.
जातो.
नको, चढ नको.
येते मला.
तू तर सिरियस घेतलास. नको नको, अरे नको जाऊ नको, अरे जाऊ नको सम्यक.
येते रे.
नको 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 नको, काय गरज नाही आपल्याला आवळ्यात.
येते रे.
चल चल, नको नको.
अरे पाडू देत नाही.
पाडत राहत
काही म्हणणार तरी की पाडल्यावर, नाहीतर शिव्या का दे देल.
नाही.
सगळ्यांना पाडा काय करा पण.
हम्म जमते पाड मग, काही दिक्कत नाही. ए चिकू, आवळे पाडा.
इश्क है दीवाना रूप का खजाना.
तर मित्रांनो, मीही ह्याच शाळेत शिकलोय. तुम्ही बघू शकता, ही आमची गावातली शाळा. ही पाचवी ते दहावीपर्यंत आहे. मित्रांनो, मी दहावीपर्यंत गावामध्येच होतो. तर सातवीपर्यंत जिल्हा परिषदमध्ये आणि आठवीपासून या शाळेमध्ये. जुने दिवस आठवले मित्रांनो, शाळेमध्ये होतो तेव्हाचे. आणि एकदम निसर्गाच्या सानिध्यातली ही शाळा आहे. आणि मित्रांनो, वातावरणही खूप इथलं चांगलं आहे नेचरमधलं. तर मी इथे येऊन आवळे घेत होतो, आवळे खात होतो. तुम्ही बघू शकता इथे आता चिकू आणि सम्यक आवळे पाडत आहेत.
वा, टी शर्ट बसला.
अरे राहू दे, पडला का? डोक्यात लागल बरं दगड बिगड.
का घेऊ?
अलीकडले घ्या, दाखव. तर मिशन सक्सेसफुल झाले.
मी नाही.
एक आवळा पडलेला आहे मित्रांनो पहिला.
हा.
चांगला आहे का दाखव.
मारल्यान झाले बर का.
सक सक चुकू सर.
मारण्यान झाले रे.
सर.
अरे लागलेलाच आहे निशान खालून, दगड मारलेला,
हा, राहू द्या, मारल्यान झाले.
सर का बे मारा?
सॉरी लाकूड मारलेला.
वरचाच आहे. हंग असं.
ओहो नियो, जोरात मारली परी घडाला मारले वा.
सगळं मोबाईल पकड.
टच झालं परी घडाला.
म्हणजे जोर होता.
अर अडकलं वर. तर फायनली मित्रांनो एवढे आवळे पडले तर. ए चला चला, बस झाले आपल्याला एवढे. अरे बस झालं आपल्याला, चला एवढे.
आता बी मला घरी.
हम्म?
मी, सम्यक आणि चिक्कू मित्रांनो आता आवळे खात आहोत. तर एक नंबर लागलाय.
अबे व्यायामच करायलास तू, काय लाजालास कशाला? एक दोन तीन.
वा.
आता चिकू तुझी बारी, तू करतोस <laughs> उडी कसं मारणारस पण करणारस का सांग पण होत की
तुझा
बरोबर होईल का मग?
बापू.
एक
One two three four five six seven eight fourteen fifteen.
जमना गेले. लय दिवसानं मी ट्राय केला. और पोट काय बिलकुल नाही की तुला माझं बघ, म्हणून मला अवघड चाले.
चिकूच आहे, चिकूच आहे, चिकूच आहे.
लय दिवस झालं मी तेव्हा जिमला जात होतो तेव्हा माझं बिलकुल नव्हतं काही पोट, माझा स्टॅमिना वाढत होता.
अंकल दादा, अंकल दादा.
सम्यक मध्ये आहे स्टॅमिना लय.
अजून घे बाबा.
तर मित्रांनो मी जेव्हा जिम लावलो तेव्हा माझा स्टॅमिना वाढल्यासारखा वाटला होता मला आणि माझ्यात फरक पण दिसला होता.
अजून जरा.
पण आता जे आहे ते माझं पोट वाढलेलं आहे मित्रांनो फार. आणि सध्या मी काय पण करतोय, लाईफस्टाईल थोडी बिघडली आहे. तर आता परत आपण इम्प्रूव्ह करू आणि मी जिम लावणार आहे, लावलं तर माझा विचार आहे टाईम भेटला तर. पण आता सध्या नाही काय ते, कारण की थोडंसं कॉलेज पण आहे आणि दुसरीकडे पण मला वेळ द्यायचा आहे मित्रांनो, म्हणून सध्या काही नाही. पण येणाऱ्या काही ब्लॉग्समध्ये तुम्हाला कळणार आहे मी जिम लावणार आहे मित्रांनो.
तर असं शांत बसायची मजाच वेगळी आहे मित्रांनो. शाळेच्या मैदानामध्ये एकदम निसर्गरम्य वातावरण वाटतं इथलं सगळं.
इथं पडा ना म्हणून.
तर चिक्कूचा चप्पल तुटला आहे आता या येड्यानं तोडलंय.
चप्पल तुटलाय कसं करतोस आता? हम्म आणि कसं तोडलास?
जाऊ बिना चपला बसून तो तुटला.
बसल्यावर तुटतंय.
आवळे पाडला तो तुटला.
हम्म आता देशी जुगाड झाला आहे मित्रांनो, घरापर्यंत जाऊ जगाना. तर मित्रांनो इथं बसून खूपच चांगलं वाटलं, खूप दिवसांनी आलो होतो मी शाळेकडे.
अवघडच करते.
आता घरी चाललोय आम्ही आता मित्रांनो सगळे.
मित्रांनो, मी बघा इथं आलेलो बाथरूमवर. आता इथून मी इथून मी आता उडी टाकणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आता मी उडी टाकत आहे त्या खाली. आता खातो one two three go start.
थांब थांब,
आता वेग देता पण यायले. हा का वेग देता बघितलं का? आता बा गाडीला जाऊ द्या.
मार बे मार उडी.
हा one one two three go start. <laughs> हा माझा कर आता भाऊ.
हे उलटे काम असले कराले, <laughs> डबल डबल केलं तर ते उलटेच काम राहते.
करायचं काय तर.
तर मित्रांनो, एकदा गावाकडच्या शेतामध्ये इंस्टावरती एक मिनी ब्लॉग बनवला होता, त्यावेळेस आपण तिकडे शूटला गेलो होतो. तर गावामध्ये आहेत असे काही लोकेशन, तिथं मित्रांनो जाऊन आपण शूट करू शकता. गाड्या येत आहेत खूप साऱ्या आणि रोडमधून चलत आहेत. रोड तयार होऊ लागला आहे तरी पण वाहनाची वाहतूक चालूच आहे. अजून निघाला का? गाड्या येऊ लागल्यात बाजूला.
हे पुढं पुढं चला येतं, गाड्या तर येऊ लागल्या आता एवढ्या.
गेले तर माझ्या मी चलालोय हळूहळू. तर ह्याच्या तर पायात चप्पल सुद्धा नाही मित्रांनो चिकूच्या. तर मित्रांनो ह्याच्या पायामध्ये चप्पल नाही आणि चलालय <laughs> विदाऊट चप्पलचं. चांगलं वाटायलंय का? आणि तसं का चला
बाई
पुरीसारखं?
ती बी टाक नक्की त्याला टाक नको.
हा काय तर टाकाय पाहिजे. या रोडचं काम एका आठवड्यामध्ये पूर्ण होईल, नंतर
गाईज खडे टोचायचे त्याचा मत खडे. हा हा हा
वाहतूक मोकळी होईल.
शाहरुख खानची बोल.
हा हा शाहरुख खान.
तर इथे चिकूला चप्पल घालावंच लागणार आहे मित्रांनो, कारण की पुढं आहे जे रोड अजून ओला आहे.
सोन झाले. ओके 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 टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी कडला
घरापर्यंत जाऊ शकशील का? हा
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी बाबा टेक्नॉलॉजी
<laughs> घरापर्यंत जाऊ शकशील. हम्म
केन ला रेकॉर्ड
मित्रांनो, रोडचं काम बघू शकता तुम्ही, फास्ट आहे आणि लवकर होते मित्रांनो रोडचं काम.
चल चल.
पुढे दोन मुलं थांबले तर त्यांना पण ब्लॉगमध्ये घेऊत आपण मित्रांनो. तर हे बघू शकता तुम्ही, दोन मुलं आहेत, ते आमच्याच गावामधले आहेत.
माहिती ना ऑफ रोडिंग ऑफ रोडिंग
तर इथपर्यंत काम आलंय मित्रांनो. आता रोड आजकाल बनालेत पण लगेच पावसानं खराब होऊ लागलेत, गड्डे पडालेत लगेच दोन वर्षातच.
दुकानाला पैसे दिला.
रोड चांगला बनला पाहिजे मित्रांनो. तर आता घराजवळ पोहोचलोय.
लय बोर झालं का? घरी पोहोचलोय आम्ही. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर like करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
like करू नका, करू नका.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.